नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही सगळे चाललोय आता भात लावायला. वातावरण एकदम मस्त झालंय आणि सगळे भात लावायला चालले ते बघा.
झालंय संख्या काला फिरून झालंय.
हा वरती आमचा शिंदोळा किल्ला आहे.
आमच्या गावाच्या वरती डोंगर आहे शिंदोळा.
मी घरातूनच निघलो नसतो मग. मी घरातच बसलो असतो. तरी अर्धा दिवस निघलो नाही बाहेर.
त्या काय हत्ती गावात आहे का?
इथं हत्ती गवत लावले आमच्या गायांना खायला.
Okay done.
इथे आपण आमचा एक देव आहे, आदिवासी कुलदैवत ठाणक आहे इथं. आणि पुढं पूर्ण भात लावलेला आहे आणि आम्ही पण आता भात लावायला चाललोय.
अरे अशी काय सांगत
नाही नाही इथूनही बी जाईल नाही वावरातून तिथं उतारा.
आता हे ट्रॅक्टर कुठून जातील याची वा वाट बघतायत.
खाली जाईल ना मोठ्या वावरात जायचं तुला खाली घरातून कसं वावरात
आहे रे जागा मला वाटलं हे झाड नाही. उसावर चढला का हे वावर नाही ना.
मावशी आके आम्ही सगळेजण चाललो. आणि इथे माळशेज ॲग्रो रिसॉर्ट आहे. बांधावरून आम्ही चाललोय खाली. खाली एक आमचं शेत आहे, तिथे चाललोय वर. आणि ते आमच्या समोर दिसतंय ते घर आहे आणि पुढे गाव आहे बगाडवाडी. शिंदोळ्याच्या कुशीत वसलेले आमचं सुंदर गाव आहे इथे. खाली सगळेजण चाललेत.
तुझा आवाज दिलाय तुला माहित नाही का?
आणि ही आखी, तिच्या माग उषा मावशी आणि हा राहुल खोरा घेऊन चाललाय.
असं वावरातून चिखलातून खाली जावं लागतं. इथे आमच्या नानाचं घर आहे, तिथे एक त्या नानांचं घर आहे.
बघितलंच नाही.
ही आहे आळूची भाजी.
आला आपल्या आळूची भाजी काढायची आज. चला गाडी करायला
लावून झालाय. आता जोरात पाऊस आलाय, हवा सुटली, सगळे असं कागद घेऊन निघाले. पाण्यातून वाट काढत काढत आम्ही आमच्या शेतापर्यंत चाललोय. थांबा मावशी. पडली पडली.
सापडले होते ग.
ही पडता पडता वाचली. आणि वर खूप जोराचा पाऊस आलाय. इथे अर्ध शेत लावलंय आणि अर्ध नाही लावलेलं. हे सोयाबीन लावलंय इथे. आणि आता हे आमच्या शेतात आलोय आम्ही.
अगं
अ खाली गवत टोचतंय. हे गवत ट्रॅक्टर येण्यासाठी का आणलंय.
डायरेक्ट वरून सरळ पाय नको असं असं पाय.
बघ असं ते सपाट पाय.
आणि हा ट्रॅक्टरने चिखल केलाय आणि तिथं भात लावणार आहेत मस्त पैकी. लावायला चालले चिखलातून.
चिखल नाही केला.
हा रोप टाकतोय
होत नाही मोठे.
आणि हे गवत काढतात. तुम्ही का काढताय पप्पा गवत?
अरे मग भाताच्या वर गावात येणार नाही का वर? तर मरणार आहे का गाव? पाहिजे बाबा, लय गावात झालाय वेळेला. पाऊस नाही झाला ना, त्याच्यामुळं पाऊस झालेला असता का एवढा गावात नाही होणार.
मावशी, ही मावशी आहे. बघ तोंड दाखव इकडे, बघू दे कशी दिसते तू.
लाडली मावशी म्हण ना.
हा ही लाडली सरकारची बहीण आहे मावशी.
<laughs> मावशी नाही, सरकारची बहीण.
आणि इथून भात लावायला सुरुवात केली.
तुमचा लाडका भाऊ आहे का?
आणि हा लाडका भाऊ आहे सरकारचा, राहुल. आणि ह्या इथं दोन बहिणी.
या इकडं लाडकी बहीण
हा तू पण आहे.
या दोघी बहिणी आहेत.
दाखवत नाही, व्हिडिओ काढते व्हिडिओ. आणि इथे एक शेत आहे आमचं लावून झालंय. तर तिकडे एक नाना आहे, तो लावतोय. ए नानी, झाला का रोप काढून? हा तुझे व्हिडिओ काढते ना. आ दिसते ना तुम्हाला ही? आणि इथे एक विहीर आहे, ती विहीर पूर्ण भरली आहे आमची. हे राव लावून झालंय. आणि खाली आमचं पूर्ण इथून तिथपर्यंत शेत आहे.
चला अयो, आता आमची पाच वाजता येणार आहे तुमचे गवत काढता काढता.
आणि या सगळे गवत काढतात. तर चिखल करून झाला, ट्रॅक्टरने चिखल केलाय आणि चिखलात पा भात लावतायत. ही माझं बोलणं ऐक केला ना. आमच्या आवणी चालू झाली. या सगळ्यांनी आवनीला
शेकडी खायला या.
तेलकडी खेकडी त्या कोणीही खात नाही, आम्ही सगळे खातो. ठीक आहे, पुढे ये इकडं.
तू गाणं
दादा ती कुणाला गाई के ग गाई के दादा
दे माझी सुपारी रे सुपारी काढून दे माझी सुपारी रे सुपारी काढून दे माझी सुपारी रे सुपारी काढून दे माझी सुपारी रे सुपारी काढून.
तोंडाने म्हणलं नाही बाहेर गावात
तर दुसरा म्हणते आता.
नामाचा दे काही कामाचा चंदनाई नामाचा दे काही कामाचा चंदनाई नामाचा देह काही कामाचा
कामाचा.
नाही केले तुझं ध्यान बालपणी होते लहान नाही केलं तुझं बालपणी होते लहान, नाही केले तुझं ध्यान. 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 छंद नाही नामाचा, देह काही कामाचा. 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 तरुणपणी हेवा दावा, नाही केली तुझी सेवा. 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 छंद नाही नामाचा.
कोणीतरी मारून टाकलाय. हा काय इथे वर होतोय शेतकऱ्याचा मित्र साप.
गेला तो कुठे गेला तो ट्रॅक्टर खाली
तिथंच आहे.
जिवंत आहे का मेलेलं आहे?
नाही झाला काय ना मग वाटतं ट्रॅक्टर खाली झालाय आता मला ट्रॅक्टर खाली तुटलाय वाटतं तो.
किधर गया तू? तुकडं झालं काय त्याचं? तिकडं टाक.
ट्रॅक्टर खाली तुटलाय वाटतं तो.
हा.
ट्रॅक्टर खाली त्याचा अर्धा तुकडा झालाय.
अरे फिसल गया, ये तूने क्या किया?
हा. बांधा का तिकडे वर टाकला होता, गवत काढला का त्यानं?